नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड येथील सुनील भाऊ कल्याणकर तरोडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त गणपूर कामठा येथील गोशाळेमध्ये ट्रॅक्टरभर चारा दान करून आपला वाढदिवस मित्रपरिवारासह साजरा करण्यात आलेला आहे. यावेळेस आपण पाहू शकता, सुनील भाऊ यांच्याकडून गोमातेचं पूजन करण्यात येत आहे. असेच उपक्रम तरुणांनी राबवावे, जेणेकरून इतर खर्च न करता, केक कापून पैसे वाया न घालता अनाथ आश्रमात किंवा गोशाळेमध्ये असे उपक्रम राबवावेत आणि खरंच हा आदर्श घेण्याजोगा उपक्रम आहे. सुनील भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व मित्र परिवारांनी सुनील भाऊ यांना वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत.
धेनु माय जगज्जननी
आपण पाहू शकता, या ठिकाणी गोमातेचे पूजन वगैरे करून सुनील भाऊ यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे.
अखिल जगताची मोक्षदायिनी जिथे सालंकृतवनी निगमागमी दिला ध्याती, निगमागमी दिला ध्याती, वंदिती सुरवर मुनिजन पुनित पतित जन घेता दर्शन सुख. गोमूत्रात वसे गंगा कमला गोमय अंतरंगा, अखिल देवता जिचे अंगा, सदा ती प्रिय कर श्रीरंगा. जियेचे नेत्र सूर्यचंद्र, जियेचे नेत्र सूर्यचंद्र, पहा उपेंद्र गोकुळी कृष्ण बाल अवतार, नखाग्री गोवर्धन धरुनी, रक्षी गोवत्स कृपा करुनी. धेनु माय जगज्जननी, लोकत्रय तापशमनी. आरती. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमालां गुरुतारकाय कपालमालां कुशेखराय दिव्यंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. गो माता की गो माता की
जय, जय, जय श्रीराम.
धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
आयुः इच्छितकामना सिद्धिरस्तु सत्याः सन्तु यजमानस्य कामाः.
नारळ.
हॅलो मयूर, टाकतो मी, 5 मिनिटं टाकतो.
आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त सुनील कल्याणकर तरोडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त गोरक्षणामध्ये जे चारा देण्यात आलेला आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगू इच्छिता?
सुनील दादाचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या आधी दादाला मी शुभेच्छा देतो. तर जे गोरक्षणसाठी दादाने चारा दिला आहे ते खूप अत्यंत गरजेच्या काळामध्ये त्यांनी चारा दिला व्यवस्थित. चाऱ्याची व्यवस्था म्हणजे आम्हाला काय प्रत्येक दिवशी वेगवेगळा चारा आणावाच लागतो. तर दादाकडून आज वाढदिवसानिमित्त आम्हाला गोशाळेला आमच्या चारा मिळालेला आहे. दादाचे खूप खूप आभार. असेच ज्यांचा वाढदिवस असेल त्यांनी प्रत्येकाने एक एक दिवस असा आमच्या चाऱ्यासाठी दिला तर गायींचं उदरभरण व्यवस्थितरित्या चांगल्या रीतीने चांगलं पार पडेल. असं सगळ्यांना दादाच्या मार्गदर्शनाखालून सगळ्यांना हे संकल्प मिळाला आहे की दादाने हे चारा दिला आहे, त्याबद्दल सगळ्यांना याचा उत्कर्ष आहे. दादाने याला चारा दिला आहे, अजून यांचं बघून दादाचं बघून सगळेजण देतील, एवढंच आमचं हे आहे.
चाऱ्याच्या व्यतिरिक्त अजून काही मेडिसिन किंवा इथं गुरांसाठी वेगवेगळी काही व्यवस्था, यासाठी आपण काही येणाऱ्या तरुणांना काय आव्हान करू इच्छिता का?
तरुणांनी सध्या गोरक्षणचं काम चांगल्या प्रकारे चालू आहे, तर तरुणांनी प्रत्येक गोरक्षणला जे आहे ती वेळोवेळी मदत केली पाहिजे. किंवा आता जे गोरक्षणमध्ये आपल्या थोडा चिखल वगैरे झालेला आहे तर यांच्या माध्यमातून थोडासा खडकाची व्यवस्था झाली पाहिजे गायींसाठी, तर ते व्यवस्थितरित्या त्यांच्या राहू शकतात त्याच्यावर. आता सध्या पावसामुळे जास्त नाही, आपल्या याचा चिखलाचा थोडासा हे आहे, तर रस्ता पण खराब आहे. आता तुम्ही ट्रॅक्टर आणताना बघितलंच की ट्रॅक्टर सुद्धा फसते रस्त्यामध्ये. थोडंच फार मदत झाली तर खूप चांगलं होईल.
मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम, महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज या महापुरुषांचा आदर्श घेऊन आमचे बंधू सुनील भाऊ कल्याणकर यांनी इतरत्र खर्चा न करता, किरकोळ डीजे मिजे न लावता, फटाके मिटाके न फोडता आपला वाढदिवस सुनील भाऊ यांनी गोशाळेमध्ये साजरा केला आहे. असंच सुनील भाऊनच नाही तर प्रत्येक युवकांनी हा वाढदिवस आपला इतरत्र खर्च न करता गोशाळेमध्ये, अनाथ आश्रमात इतर साजरा केला पाहिजे, ही सर्वांना मी ग्वाही देत आहे. सुनील भाऊ कल्याणकर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आई तुळजाभवानी सुनील भाऊ यांना उदंड आयुष्य देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय.
तरुण तडफदार आमचे मित्र सुनील भाऊ कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त खरोखरच हा अनोखा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. हा उपक्रम कुठल्याही प्रकारचा केक न कापता, कुठल्याही प्रकारचा डीजे किंवा इतरत्र काही आगाऊच्या उचापत्या न करता एक आदर्श घेण्याजोगा हा उपक्रम आहे. मी BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलमधून सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मी स्वतः प्रत्येक तरुणाला वाढदिवसानिमित्त आव्हान करू इच्छितो की खरंच हा आदर्श सुनील भाऊचा प्रत्येकानं घ्यावा. मग आपल्याला चारा होत नसेल तर या ठिकाणी बऱ्याचशा काही अडचणी आहेत, त्या अडचणीसाठी मदत करावी. अनाथ आश्रमामध्ये अनाथ मुलं आहेत, त्याही ठिकाणी जाऊन आपण आपला वाढदिवस साजरा करू शकता. मी Bhagyashesh Wartaसह आनंद शिनगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.